कुठं चालला बे पोट्ट्या? हा, सकाळी सकाळी तयारी करून जसा मार जसा चालला मटकून. कुठं चालला बे असा? हा?
तुले माहित नाही का आजा, माझ्या सोबतींचं लग्न आहे. मी चाललो आता वांग्याची भाजी खाले. हा, वांग्याची भाजी, बुंदीचे लाडू, वरतून गुलाबजाम, मस्त हेपलून मस्त येतो घरी. तुले चालायचं तर पाय लवकर, चालतं चाल माझ्यासोबत, कर तयारी, चाल लवकर. जाऊ आपण आपल्या फटफटीनं. चालतं का आजा? सांग लवकर, चालतं असेल तर खायला भेटते चांगलं. हं, साला घरी का चटणीनं पोळ्या खात बसतो आपण, साला तिकडे मस्त तरीचा माल हेपलू. लवकर सांग बा, चालतं असेल तर. चांगलं तरीचा माल मस्त, काय म्हणते, पनीरची भाजी, वांग्याची भाजी, जे म्हणलं ते खायला भेटते मस्त. साला मस्त सवादाच राहते, मस्त एक नंबर आहे. चालतं तर पाय.
बे चोलण्या, लग्न खाले जाऊन राहिला साला, स्वतःचं लग्न नाही करत ना दुसऱ्याचं लग्न खाले जाते साल्या, तरीचा माल खाऊन येतोस आणि तू इकडं सांगून राहिला चोलण्या. हा लमचं नुसता दुसऱ्याच्या लग्नात जाऊन तरीचा माल खातो म्हणते, सांगून राहिला जसा अजून भांडा.
तुले का भोग करायचा आहे का आज? हा? नाही, तू भाई हे करून राहिला, एवढा आहेस तर देणं लग्न करून दे बरं पोरगी पाहून. साला एकही पोट्ट्या नाही भेटे. चालला जसं सांगून राहिला ते तर सपा पोट्ट्या पोरू पोरू लग्न करून राहिल्या आणि मले का भोग घंटा भेटून राहिला? कसं तरी मी माझ्या पोपटाले सांभाळ सांभाळ ठेवता आजा. नाही पाय नाही तर साला मग पोपटले काही झालं की ना तर मी तुझ्याकडेच येतो. आजा, तुझ्या लक्षात असेल तर पाय का एखादी पोट्टी पाय बरं तू. नाही तू एवढा म्हणतेस, हा, पाहूनच दे तू आता. मले म्हणतेस का दुसऱ्याचं लग्न खाली जातेस, तू पाहून दे बरं आता एखादी पोट्टी भेटते का तर पाहूनच घेऊ, भेटत नसते तुले. साला मले येतं मलेच नाही भेटे तर तुले जाऊन ते तर भेटणार आहे का? तू पाहून ते बरं आता, भेटली तर मग मी मले लागन, मी ते माई गांड मारून देतो.